उजनी धरणग्रस्त संघर्ष समिती करमाळा तालुका यांच्या वतीने आपल्या वांगी नंबर 1मध्ये भिगवणला जो 1 तारखेला मोर्चा आहे रस्ता रोको हायवेचा, त्याच्यासाठी पंचक्रोशीतील लोकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये जवळजवळ वांगी परिसरातून त्या आंदोलनासाठी 40 ते 50 गाड्याचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता उजनी धरण यावर्षी 60% भरलेलं असताना प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे धरणाची आता मायनसमध्ये परिस्थिती चालू झालेली आहे आणि गरज खालच्या लोकांना नसतानासुद्धा वेळोवेळी 10 दिवसाच्या नंतर रोटेशन बंद करून लगेच चालू केलं जात आहे. तरी भाजपमधील काही आमदार पालकमंत्र्यावर दबाव आणून कालवा सल्लागार समितीमध्ये आपल्या धरणग्रस्ताचे प्रतिनिधी नसल्यामुळे तालुक्यातील आमदार तसेच बाकीचे खालचे सगळे आमदार कुणीच लक्ष देत नसल्यामुळं धरणग्रस्तावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. आणि ह्या वर्षीची जी परिस्थिती जर अशीच राहिली तर भविष्यातील ज्यांनी आपल्या जमिनी धरणासाठी दिल्या, गावे दिली, अशा सगळ्या धरणग्रस्तावर जवळजवळ तालुक्यातील 53 गावातील धरणग्रस्तावर खूप मोठा अन्याय होणार आहे. तरी वरील धरणातून आपल्या उजनीमध्ये 10 TMC पाणी सोडावं ह्यासाठी रस्ता रोको, तसंच मार्च एप्रिलनंतर जे विजेचा पुरवठा जो आहे तो 8 तास कायमस्वरूपी राहावा ह्यासाठी भिगवण येथे रस्ता रोको करण्याचं नियोजन आजच्या ह्या बैठकीत झालेलं आहे. या बैठकीला परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
ज्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील पालकमंत्री होते सोलापूर जिल्ह्याचे, त्यावेळेस वरनं 10 TMC पाणी आणलं होतं. इथं बी लाईट कमी केली नव्हती, खाल्ली पाणी पाळीची खाल्ली होती, नदीची बी खाल्ली होती, कॅनलची बी खाल्ली होती. तर ह्या आताच्या पालकमंत्र्यांनी तसं नियोजन करून वरल्या धरणातनं पाणी हे आणलंच पाहिजे, ही आजची नम्र विनंती आहे.
वाटतंय का तुम्हाला आताचे पालकमंत्री पाणी घेऊन
आणलंच पाहिजे का आणलं पाहिजे.
आहे तेच पाणी चाललेलं आहे, वरनं येईल का पाणी?
का वरली फुलं आहे ती धरणं सगळी. हो, त्या टायमाला फुल नसताना आणलं होतं विजयसिंह मोहिते पाटलांनी, आता का आणत नाही तर मग ती त्यांनी सुद्धा आणलंच पाहिजे.
आज करमाळाच्या आपल्या वांगीच्या परिसरामधील करमाळा तालुक्यातील वांगी परिसरामधून या ठिकाणी शेतकरी फक्त व्हॉट्सअपवरती एक मेसेज टाकला होता की 1 तारखेला आंदोलन आहे, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिली आणि स्वतःहून की माझी मी गाडी घेऊन येतोय आणि त्या गाडीमध्ये 10 ते 15 जण आम्ही त्या ठिकाणी येतोय, असे जवळजवळ 50 गाड्यांची आमच्याकडे आत्ता बेरीज झालेली. फक्त वांगी, ढोकरी, बिहोरवाडी, पांगरे वांगी 3 एवढ्या 6-7 गावांचे जर 50 गाड्या निघत असतील तर मला असं वाटतं की करमाळ्या तालुक्यामधून साधारणपणे 200 ते 300 गाड्या आरामशीर त्या ठिकाणी निघतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथलं जो आंदोलन आहे रास्ता रोको ते मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यामुळं मी आपल्या भागातील आणि परिसरातील करमाळा तालुक्यातील सर्व बॅकवॉटरच्या उजनी जलाशयाच्या काठातील शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि उपस्थित राहून आपला जो न्याय हक्क की जेणेकरून आपल्याला आत्ता 10 TMC पाणी तात्काळ वरून सोडलं पाहिजे आणि एप्रिलमध्ये परत एकदा 10 TMC वरच्या धरणातून पाणी सोडलं पाहिजे. म्हणजे 2 वेळा आपल्याला 20 TMC जर पाणी सोडलं तर भविष्यामध्ये ही उजनी जी वाचणार आहे, अन्यथा उजनी जलाशयाच्या काठावरील तर शेतकरी आणि पिण्याचं पाणी सोलापूर असू द्या नाहीतर अजून कोणचंही असू द्या, पाणी पिण्याचं सुद्धा अवघड होणार आहे. तर ही परिस्थिती मागं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की हा अल्निनोचा प्रादुर्भाव आहे, पण कसल्याही प्रकारचा विचार न करता कलेक्टर असतील किंवा कालवा सल्लागार समितीने त्यावरचा कसल्याही प्रकारचा विचार केलेला नसताना पण चुकीचं नियोजन केलेलं असल्यामुळं ह्या वर्षीसुद्धा आपल्याला अडचणीला सामोरे जायची पाळी आली आणि भविष्यातसुद्धा पुढच्या वर्षीसुद्धा अल्निनोचा प्रादुर्भाव राहणार आहे. त्यामुळं फक्त किती पाऊस पडेल आणि किती नाही, पडला तर भरपूर पडेल, नाहीतर अजिबात पाऊस पडणार नाही अशीच परिस्थिती पुढच्या वर्षीसुद्धा आहे. त्यामुळं पाणी या ठिकाणचं उजनीचं अक्षरशः जपून वापरलं पाहिजे. ज्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री त्यावेळेस त्यांनी पाणी सोडलं होतं, इथं आपल्या इथं का उजनी जलाशयामध्ये पाणी आलं होतं आणि पाणी आल्यानंतर तर आपल्या उजनी जलाशयाचा काठ टिकला होता आणि भविष्यामध्ये उजनीच्या कडेने आपण म्हणतो जसं पाणी पिण्याचं गरजेचं आहे तसं शेतीला सुद्धा या भागातली जर केळी बघितली तर करोडो रुपयांची केळी या ठिकाणाहून जाते, तर हे सर्व नुकसान होणार आहे. याचा पण या प्रशासनाने विचार करून तात्काळ पाणी वरचं आत्ता ताबडतोब सोडलं पाहिजे. 2.5 TMC पाणी सोलापूरला पिण्यासाठी लागतं, तिथं 35 TMC पाणी सोडलं जातं. ही कसला न्याय आहे? जर तुम्हाला जर अर्जंट तात्काळ जर चालू करायचं असेल तर समांतर जलवाहिनी सुद्धा तुम्ही 2 महिन्यामध्ये सुद्धा पूर्ण करू शकता. त्याच पद्धतीने जरी तात्काळ आपल्याला पाणी जर बोगद्यातून पाणी आपलं ह्याच्यापाशी जातं, लांबोटीच्या पुलापासून, तिथून 30 किलोमीटरमध्ये पाणी सोलापूरला जातं, तर तिकडून सुद्धा पाणी देता येतं. तर ते न करता इकडून एवढा मोठा अट्टास कशासाठी प्रशासन करतंय, जेणेकरून इकडं 100 किलोमीटरपर्यंत पाणी जाऊन त्या तिथून पाणी जातं. म्हणजे जर इथनं 6 TMC सोडलं तर तिथं 1.25 TMC पोचतंय.
1 फेब्रुवारीचा जो रस्ता रोको आंदोलन आहे त्याची कारणमीमांसा बघितली तर त्या ठिकाणी उजनी जलाशयाची पातळी खालावत चाललेली आहे.
60 TMC पाणी उजनी धरणामध्ये आलेलं असतानासुद्धा पाण्याचा उपयोग व्यवस्थितपणे न केल्यामुळं आणि अस्ताव्यस्तपणे त्याचा वापर केल्यामुळं आज वजा मायनसमध्ये धरण गेलेलं आहे. आणि मायनसमध्ये धरण गेल्यानंतर जलाशय काठावरील शेतकरी धास्तावलेला असतो, कारण महिन्या दोन महिन्याच्या अंतरानं वीज कपातीचं फार मोठं संकट ह्या शेतकऱ्यांवर घोंगावत असतं आहे. तर हे गोंगावणारं संकट दूर ढकललं जावं, ते संकट आमच्यावर येऊ नये ह्या उद्देशाने हा 1 फेब्रुवारीचा रस्ता रोको आंदोलन ठरवलेलं आहे, ते आयोजित केलेलं आहे. आणि त्याची पूर्वतयारी म्हणून वांगी एकमध्ये ही बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीमध्ये सर्वच धरणग्रस्तांनी अशा प्रकारे संमती दिली आहे की बऱ्याचशा संख्येने म्हणजे साधारणपणे ह्या 5-6 गावातून 60 ते 70 गाड्या आम्ही भिगवण येथे घेऊन जाणार आहोत आणि सर्वांची तयारी आहे. त्या किंबहुना त्याहूनही जास्त लोक भिगवण येथे येणार आहेत. मागणी महत्त्वाची एकच आहे, ज्यांनी या धरणासाठी योगदान दिलं, ज्यांनी या धरणासाठी स्वतःची घरं दारं जमिनी हेमाडपंथी मंदिरं गावं ह्या धरणात बुडीत झाली, त्या सर्व त्या जमिनीवर हे उभं असलेलं धरण 122 TMCचं, त्याच्यातून आम्हाला आमच्या हक्काचं 10.5 TMC हे पाणी बारमाही मिळू नये ह्याच्या इतकी शोकांतिका दुसरी नाही. ते आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळावं, ज्यांनी योगदान दिलं आहे, ज्यांनी त्याग केलेला आहे त्यालाच ती संधी मिळावी, त्यांचा हक्क हिरावून घेऊ नये ह्या मुख्य उद्देशानं आम्ही हे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख मागणी वरच्या धरणातून 10-10 TMC पाणी 2 वेळा उजनी धरणामध्ये सोडण्यात यावं. त्याच्यासाठी संदर्भ आम्ही असा देतो की नाशिक जिल्ह्यातील धरणामधून जायकवाडी धरणासाठी 10 TMC पाणी मागच्या काही कालखंडामध्ये जायकवाडी धरणामध्ये सोडलं, कारण त्या जलाशयाची पातळी खालावलेली होती, धरण पूर्णतः भरलेलं नव्हतं. त्याच प्रमुख ह्याच्यातून आम्ही ही मागणी करतोय जेणेकरून धरणामध्ये पाणीसाठा उपलब्ध राहील. जर ते पाणी नाही सोडलं तर उजनी जलाशय नदीपात्रापर्यंत जाऊ शकतो. त्या ठिकाणी मग जलाशय काठावरील पिकच काय, पण पिण्यासाठी सुद्धा कुठल्याही शहराकडं पाणी नेता येणार नाही. हे संकट खूप मोठं आहे. हे संकट जर शासनाला गांभीर्याने घ्यायचं असेल तर 10-10 TMC 2 वेळा पाणी उजनी धरणामध्ये सोडलं पाहिजे. खाली जाणारं कॅनॉलद्वारे सोडलेलं पाणी कमी केलं पाहिजे, कारण कॅनॉलच्या लाभक्षेत्रातील लोक स्वतः आम्हाला भेटली आणि आमची रानं चिबड झाली. आता ऊसाचं पीक आम्हाला बाहेर काढता येत नाही, ह्या पद्धतीची त्यांनी आमच्या पुढं म्हणणं मांडलं. असं असताना हे पाणी कशासाठी सोडलं जातं आहे हा खरा प्रश्न आहे आणि ते पाणी सोडणं पूर्णपणे बंद करण्यात यावं.
उजनी धरणासाठी ज्या लोकांनी सर्वस्व अर्पण केलं त्या लोकांचं हक्काचं पाणी शासनाने इतर लोकाला देऊ नये. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला ठेवावं आणि सोलापूरला ज्या निमित्तानं पाणी सोडता आणि जास्त करून वाया जातं त्यासाठी समांतर जलवाहिनी अर्जंट पूर्ण करावी. कमी पडत असलं तर अजूनही एक जलवाहिनी नवीन टाका, पण नदीद्वारे पाणी न सोडता पाईपलाईनद्वारे पाणी नेऊन सोलापूरला पाणी पुरवावं.
बाजारपेठेवर कितपत परिणाम होईल?
बाजारपेठेवर याचा निश्चितच परिणाम होत असतो. कारण का की पाणी जेव्हा जसं जसं पाणी खाली उतरत जाईल तसं तसं त्या शेतकऱ्याला स्वतःची पाईपलाईन वाढवावं लागती, केबल वाढवावं लागती, त्यांना त्यामुळं त्याचा खर्च वाढतो, त्याचा बोजा वाढतो. त्याच्यावरती कुणाला जॅकवेल घ्यावा लागते, त्या जॅकवेलचा खर्च वाढलेला असतो. म्हणजे पाणी खाली गेल्यानंतर हे सगळे दुष्परिणाम आणि त्याला तोंड द्यावं लागतं इथल्या शेतकऱ्याला. आणि बाजारपेठेवर म्हणाल तर त्याच्यामुळं लाईट जर कपात झाली तर उत्पन्नावर परिणाम होतो आणि उत्पन्न कमी झालं की बाजारपेठेवर परिणाम होतो, हे आपलं उघडच आहे.
केळीवर आणि ऊसावर काय परिणाम होईल?
केळीवर आणि ऊसावरच परिणाम होतो. पाणी कमी पिकाला मिळणार, उत्पन्न कमी येणार, शेतकरी तोट्यात जाणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आता लोकांना मोठ्या प्रमाणावर लोकांनी ड्रीप केलेला आहे. म्हणजे पाणी ज्यावेळेला खालून वर उपसायचं त्यावेळेला ड्रीपचं पाणी त्या रानात जायची पण ती जी प्रोसेस आहे त्याच्यावर परिणाम होतो. म्हणजे आणि संपूर्ण ह्याचा परिणाम याला म्हणजे उजनीच्या जलाशयाच्या काठावरची जी इंदापूर तालुका असेल, करमाळा तालुका असेल, दौंड तालुका असेल, पार श्रीगोंद्यापर्यंत कर्जत ह्या सगळ्याच भागावर परिणाम होतो. हे जवळपास 1.75 लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि उजनीतनं पाणी जे खाली जातं त्या तिथलं साधारणपणे 1.5 लाख हेक्टर क्षेत्र आहे. ह्या सगळ्यावर परिणाम होतो, त्याच्यामुळं ऑल ओव्हर बाजारपेठेवर परिणाम होतो. आणि शेवट सगळ्यात वाईट गोष्ट काय की आमच्या हक्काचं 12 TMC पाणी ज्यांनी त्याग केला आहे त्यांनी ते पाणी आम्हाला उद्याच्याला ज्यावेळेला पाणी कमी होतं त्यावेळेला सरकार उचलायला प्रतिबंध करतं, अर्थात वीज बंद करायचा प्रयत्न करतं. आणि मग पाणी वापरणारी, वारेमाप पाणी वापरणारी, सोडणारी बाजूला राहतात आणि आमच्यावर परिणाम होतो ज्यांनी त्याग केला त्यांच्यावर, म्हणजे कुराडा आमच्यावर चालते. आणि म्हणून ही आमचा धरणग्रस्त सजग आहे. एका साध्या शॉर्ट मेसेजवरती एवढी लोकं इथं एकत्र आली कारण ह्यांना आपलं पुढचं मरण दिसतंय. आणि म्हणून सरकारने ह्याच्यावर गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे की तात्काळ काही केलं तरी पाणी सोडल्याशिवाय पर्याय नाही. जसं मग आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील ते उपमुख्यमंत्री असताना असंच दुर्भिक्ष निर्माण झालं होतं, त्यावेळेला त्यांनी वरच्या धरणातनं 10 TMC पाणी सोडलं होतं. आणि म्हणून सरकारने विशेषतः पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि ह्या जलसंपदा खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा मेसेज घालवण्यासाठी जाण्यासाठी त्यांना त्याचा विचार करायला लागला पाहिजे. यासाठी भिगवण येथे सागर हॉटेलसमोर 1 फेब्रुवारी रोजी गुरुवारी 11 वाजता या सर्व 4 तालुक्याच्या वतीनं भव्य असा रास्ता रोको आयोजित केलेला आहे.